निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381. श्रीदेव वेतोबा पुनर्प्रतिष्ठा वर्धापन निमित्त भव्य नाट्यगीत गायन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत प्रथम क्रमांक हर्षा गणपुले, द्वितीय अर्णव बुवा, तृतीय क्रमांक हर्ष नकाशे यांनी पटकावला. या स्पर्धेस रसिकांचा अभूतपूर्व असा प्रतिसाद लाभला.
विमल तव देई सहवास जीवनात कल्पलता बहरण्यास चंद्र हवा घनविहीन मला, चंद्र हवा घनविहीन मला, श्याम घनांकित होता तो शूल व्यथेचा गगनास, चंद्र हवा घनविहीन मला. आ आ आ चंद्र हवा घनविहीन मला, चंद्र हवा विमल तव दे.
वसतो पूर्ण सौख्याचा, येईल मज कवण्या काळी, येईल मज कवण्या काळी. गुणरूप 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 चिंतनी पाही ग, गुणरूप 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 चिंतनी पाही, गुणरूप चिंतनी पाही, गुणरूप चिंतनी पाही. झोप मज नाही शयनी, झोप मज नाही शयनी, झोप मज नाही शयनी. मी निजले.
वाट एकाकी तमाची, वाट एकाकी तमाची. तमा आ आ आ आ वाट एकाकी तमाची, वाट एकाकी तमाची, हरवलेल्या मानसाची.
वीरा लोळवी मग हळू धरुनी. आ आ वीरा लोळवी मग हळू धरुनी.
आ आ.
गेले कलियन से भवरा गेले, कलियन से भवरा गेले. आ आ आ आ आ कलियन से भवरा गेले, आ कलियन से भवरा गेले, कलियन से भवरा गेले. आ आ आ कलियन से भवरा के घूंघट कपट खोले, घूंघट कपट खोले, घूंघट कपट खोले. कली कली मुस्काई, कली कली मुस्काई, रंग रंग सुख पाई.
वरदान वरदान प्रेम वरदान, स्मर सदा असे भवा हे जी वरदान प्रेम वरदान, स्मर सदा प्रेम वरदान वरदान प्रेम वरदान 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 प्रेम वरदान प्रेम वरदान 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 प्रेम वरदान. आ आ
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.